नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. आज राज्यपालांना पत्र दिलेलं आहे. आम्हाला त्यांनी भेट नाकारली आणि पत्र असं दिलेलं की महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला जे काही शपथविधी सोहळा आझाद मैदानामध्ये घेतात त्या ठिकाणी न घेता त्यांनी राजभवनामध्ये शपथविधी घेतला पाहिजे. कारण महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला आंबेडकरी अनुयायी हा जास्तीत जास्त संख्येने सी एस टीला उतरत असतो, चैत्यभूमीवर येतो. कायदा सुव्यवस्थेचा परिणाम मोठा आहे. पोलिसांना खूप ताण आहे, अधिकाऱ्यांना खूप ताण पडेल, प्रशासनाला ताण पडेल. त्याच्यामुळे तिथला तो शपथविधी कॅन्सल. क्रांतिकारी जय भीम. आज राज्यपालांना आम्ही पत्र दिलेलं आहे की पाच डिसेंबरला जो शपथविधी होत आहे महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला, तो शपथविधी आपण आझाद मैदानामध्ये न घेता राजभवनामध्ये घ्यावा. आपण रात्रीचे बारा वाजता, सकाळी पाच वाजता कधी तो शपथविधी घेऊ शकता, परंतु महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला शपथविधी घेत असाल तर आंबेडकरी अनुयायी अनुयायी जो चैत्यभूमी भूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करायला येत आहे त्याला त्रास होणार आहे, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कोणी घातपात केला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्यामुळे ही मोठी जबाबदारी आहे, मोठं त्या ठिकाणी घातपात होण्याची शक्यता आहे. अशा वेळी आम्ही शांत राहू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही बोलणार. त्याच्यामुळे राज्यपालांना आज आम्ही विनंती अर्ज केलेला आहे की आपण शपथविधी आझाद मैदानामध्ये न घेता आपण राजभवनामध्ये घ्यावा. ज्या ज्याप्रमाणे मागच्या वेळी आपण अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना सकाळी पहाटे पाच वाजता शपथविधी दिला होता, त्याचप्रमाणे द्यावा. अन्यथा सहा डिसेंबर नंतर आपण कधी असा जल्लोषामध्ये शपथविधी घ्या, आमचा त्याला विरोध नाही, परंतु पूर्वसंध्येला जो शपथविधी घेत आहात त्याला आमचा विरोध आहे. कारण आमच्या अनुयायी जे येत, येत आहेत त्यांना तो होणारा त्रास आहे, कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.